Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
नाशिकमध्ये मोठी दंगल घडविण्याचे समाजकंटकांचे मनसुबे पोलिसांनी केले उद्ध्वस्त. बांगलादेशात सत्तांतराच्या पार्श्वभूमीवर हिंदूंचा अतोनात व क्रूर छळाच्या घटना सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाल्या. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येलाच हे व्हिडिओ व्हायरल होत असताना हिंदू समाजाच्या भावना तीव्र होणं स्वाभाविक आहे. 16 ऑगस्टला या घटनेच्या निषेधार्थ काही हिंदू संघटनांनी नाशिक बंदची हाक दिली होती. या बंदला सकाळी काहीसा संमिश्र प्रतिसाद मिळाला. दुपारचे बंदचे आवाहन करण्यासाठी आयोजक संघटनांनी शहरातून कलेक्टर कचेरीवर मोर्चा काढला. मोर्चात सामील तरुण सुरुवातीपासूनच आक्रमक झाल्याचे चित्र दिसून आले. दुपारी हा मोर्चा संपत असतानाच जुने नाशिक परिसरात दोन गटात वाद झाल्याची वार्ता पसरली. पोलिसांनी तात्काळ ॲक्शन मोडवर येत सर्वच प्रकारची यंत्रणा तैनात केली. मात्र दोन्ही बाजूने आक्रमक पवित्रा घेऊन तुफान दगडफेक करण्यात आल्याचे दिसून आले.
बरोबर.
दंगल सदृश्य वातावरण होताच पोलिसांनी लाठीचार्ज आणि अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. या धुमश्चक्रीत पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी यांचेसह काही अधिकारी व कर्मचारी देखील जखमी झाले. परंतु दंगलखोरांना कुठलीही प्रकारची भीक न घालता नाशिक पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली.
माननीय पोलीस आयुक्त साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व उपायुक्त आणि आमचे सर्व अधिकारी अंमलदार या ठिकाणी चांगलं टीमवर्क केलेलं आहे. जो काही मॉब समोरासमोर येऊन या ठिकाणी गंभीर गुन्हा किंवा जीवितहानी, वित्तहानी होऊ नये यासाठी कारवाई करणं अपेक्षित होती, ती सर्वांनी केली, त्यामुळं अनर्थ टळलेला आहे. आणि कालचा जो प्रकार होता हा अनपेक्षित प्रकार या ठिकाणी आपल्याला त्यामुळे टाळता आला. सध्या शहरामध्ये जनजीवन सुरळीत चालू आहे आणि फिक्स पॉईंट्स नेमलेले आहेत, पुरेसा फौज फाटा आहे, या ठिकाणी पेट्रोलिंगसुद्धा सुरू आहे.
सर, यामध्ये किती जण आपण ताब्यात घेतले आहे?
या घटनेमध्ये 6 गुन्हे दाखल केलेले आहेत आणि गंभीर स्वरूपातील जे जे गुन्हे आहेत त्या ठिकाणी तसे कलम लावण्यात आलेले आहेत आणि 20 आरोपी या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेले
सोशल मीडियावर काही पोस्ट व्हायरल करताय तर काय सांगाल, काय आव्हान करायचं?
आहेत. सर्व नागरिकांना या ठिकाणी आवाहन करण्यात येते की व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल आणि इतर सामाजिक माध्यमं, सोशल मीडिया याच्यावरती अफवा पसरवू नये किंवा त्या अफवांना बळी पडू नये, त्याच्यावर विश्वास ठेवू नये. शांतता आणि कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवावी असं मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो.
आज सकाळी नाशिक शहरातील भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीमध्ये दोन जमाव समोरासमोर येण्याची घटना घडली होती. पोलिसांनी तात्काळ कारवाई करून जमावाला त्या ठिकाणाहून काढून दिलं. या प्रसंगी जे दोषी आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अतिरिक्त बंदोबस्त तैनात करण्यात आले असून परिस्थिती शांतता आहे.
शनिवारी नाशिक पोलिसांनी संपूर्ण शहर नियंत्रणात ठेवल्यानं जनजीवन सुरळीत सुरू झाल्यानं नागरिकांनी पोलिसांना धन्यवाद देत आपले उद्योग व्यवसाय सुरू ठेवल्याचे दिसून आले.
बांगलादेशमध्ये हिंदू बांधवांवर जो अत्याचार झाला होता त्याच्या निषेधार्थ म्हणून आज नाशिकमध्ये बंदची हाक होती. सकल हिंदू बांधवातर्फे आज नाशिक बंदची हाक होती. खरं तर बाजारपेठे, अनेक बाजारपेठेमध्ये जे मुख्य बाजारपेठ आहे शालीमार, MG road, मेन रोड हा पूर्ण परिसर बंद होता आणि दुपारी शांततेत जिल्हाधिकारी यांना निवेदन देखील देण्यात आलं होतं. मात्र दोन गटांमध्ये परिस्थिती नियंत्रणाच्या बाहेर गेली आणि दोन गटांमध्ये ही दगडफेक झाली. आता आपण जुन्या नाशिकमध्ये ही दगडफेकीमध्ये यामध्ये पोलीस देखील जखमी झालेले आणि खरं तर ही परिस्थितीच्या हाताबाहेर गेली होती, पण मात्र शेवटी पोलिसांनी लाठीचार्जचा बळाचा वापर केला आणि परिस्थिती ही नियंत्रणात आलेली आहे. हा जो जुना नाशिक परिसर आहे त्या ठिकाणी आपण आणि आत्ताची परिस्थिती जी आहे, आत्ताची जी परिस्थिती आहे ती शांतता तणाव पूर्णची परिस्थिती आता नियंत्रणात आलेली आहे. दक्ष पोलीस न्यूजसाठी प्रकाश धुर्वे, नाशिक.
दक्ष पोलीस न्यूज चॅनलचे प्रतिनिधी प्रकाश धुर्वे यांनी दोन्ही दिवस जोखीम पत्करून या घटनांचा आढावा घेतला आहे.